सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 मधील असलेल्या संत रविदास नगर, मोचीपुरा, मराठा नगर परिसरातील नागरिकांनी विविध मूलभूत नागरी समस्यांचा पाढा वाचत गेल्या 5 वर्षात या परिसरातील नगरसेवक आमच्या परिसरात फिरकलेही नसल्याचा आरोप केलाय. संत रविदास नगर, मराठा नगर परिसरात बौद्ध, चांभार, जिगा, भोई, मराठी, चांभार आदी दलित समाजाच्या लोकांचे शेकडो वर्षांनी पासून वास्तव्य आहे. मात्र या परिसरातील नागरिक हे मूलभूत सुविधांपासूनच वंचित असल्याचं चित्र समोर आहे. या परिसरात प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यांवरच प्रवेश करतेवेळी कचऱ्याचे साम्राज्य, गटार साठलेले आहेत. तर गेल्या 50 वर्षांपासून या परिसरात अद्यापही नळ पोहोचले नसल्याचे गांभीर्यजनक बाब येथील नागरिकांच्या बोलण्यातून समोर आलाय. इलेक्शन वेळीच केवळ लोकप्रतिनिधी या परिसरात दिसतात. इलेक्शन झालं आणि निवडून आले की या परिसराचा त्यांना विसर पडतो. अहो, एवढं काय, आमच्या परिसराचे नगरसेवक वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून निवडून आले, मात्र गेल्या 5 वर्षात ते या परिसरात फिरकलेही नसल्याचा समोर आलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रतीक कुरेकर यांनी.
निवडणुका येतात, निवडणुका जातात, मात्र नागरिकांच्या समस्या या कायमच असतात. सध्या जर बघितलं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा रंग उधळताना पाहायला मिळत आहे. जशा जशा निवडणुकांच्या तारीख जवळ येत आहे तशी तशी जर बघितलं तर वातावरण तापायला पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षांचा जर बघितला विचार केला तर राजकीय पक्षांमध्ये उमेदवारांची संख्या बळ वाढायला पाहायला मिळत आहे. आम्ही आहोत आज मूर्तिजापूर येथील नगर परिषद परिक्षेत्रामध्ये असलेल्या प्रभाग क्रमांक 1 च्या रविदास नगरमध्ये. गेल्या कित्येक वर्षांपासून या परिसरामधली जर मूलभूत सुविधांपासून हे जे परिसरातील नागरिक आहेत, हे नागरिक मोठ्या प्रमाणात वंचित असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही टर्म पासून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक आपला राजवट चालवत होते. मात्र येथील नागरिकांच्या बोलण्यानुसार जर बघितलं तर या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकमध्ये येथील नगरसेवक फिरकले सुद्धा नाही असं पाहायला मिळत आहे. नेमकं या परिसरातील काय समस्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. येथील काही नागरिक आहेत, काही महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत काय नेमक्या समस्या त्या. सेवक तुम्हाला असं वाटतं की आपल्या प्रभागाचा, आपल्या नगराचा विकास होण्याकरता काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमची अपेक्षा एवढीच आहे, फक्त नळ, लाईटी व रस्ते.
आणि रस्ते, हा.
एवढं पाण्याची समस्या खूप मोठी आहे आमच्या इथं.
पण कधी काम पडलं कोणाला तर कामी पडावं असं पाहिजे, दुसरं काहीच नाही अजून. आणि आमच्या इकडं कसं आहे, जोपर्यंत मतदान आला तोपर्यंत सगळे म्हणतात, नंतर कोणी येऊन फिरूनही पाहत नाही आमच्या इकडं.
बरोबर. मला सांगा, तुम्ही म्हटलं कोणी येऊन पाहते नाही, तर 5 वर्ष झाले या ठिकाणी नगरसेवक होते.
म्हणजे म्हणजे जे मेंबर निवडून आला, हा हा, तर ते होते तर मतदानपर्यंत येतात, म्हणतात करून देतो आम्ही, पण आम्हाला इथं 40 वर्ष झाले काही पाण्याची सुविधा नाही आहे अजून, रोड नाही आहे आमच्या इकडं, तर ऑटो येऊ शकत नाही, कोणाची तब्येत खराब झाली तर म्हणजे रस्ता नाही आमच्या इकडं, काहीच नाही आहे.
येऊन पाहत नाही 5 वर्ष.
म्हणजे असा हा मोहल्ला असा झाला, फक्त मतदान असते तोपर्यंत सरे दिसतात, मतदान झाल्यानंतर या मोहल्ल्यातनी असं वाटते की हा मोहल्ला ARC आहे,
कोण तोंडही पाहत
एक भी नहीं आता.
म्हणजे काही मोहल्ल्याची व्हॅल्यूच नाही.
सिर्फ इलेक्शन रहा जब आते हैं, बाद में कोई भी नहीं
व्यवहारिक सारखं
व्यवहारिक आहे ना बाई?
दिखता. और यहाँ सर
असं व्यवहारिक आम्ही इथं.
हा.
परेशानी है, पानी की परेशानी, लाइन की परेशानी, रोड की परेशानी, ऑटो नहीं आती, कोई बीमार रहे, सीरियस रहे तो इंतजार ही करना पड़ता.
हाँ, नाली भी नहीं है, नाली को बहुत परेशानी है, पानी की, पानी जाने को रास्ता नहीं है, नल भी नहीं है, नल की परेशानी है. हम किसको बोलना, बस इलेक्शन आने तक आ जाते और फिर गायब हो जाते.
वो रेलवे का रास्ता नहीं है, तो वहां पर तो एक जना मरे गया,
हाँ. हाँ, और रेलवे की भी हमको रास्ता होना, आने जाने को रास्ता नहीं हमको रेलवे की भी रास्ता होना,
ले जाते ले जाते मर गया, क्योंकि हमको रास्ता नहीं, ऑटो नहीं आते, हम इतने उड़ान पुल पर से जाते. क्या हमारे कैसे क्या रविदास मोहल्ला बेवारसी है क्या?
बाजार में आने जाने को रास्ता नहीं है.
सिर्फ आते मतदान लेने के लिए हाथ जोड़ते कि मत दो करके, और बाद में कहाँ दिखते ही नहीं, उनका चेहरा भी नहीं दिखता हमको.
और हमको रेलवे से रास्ता होना नीचे से, इतना बड़ा मोहल्ला को रास्ता नहीं होना कि हम बुढ़े बाड्डे हैं.
तो हमको नीचे से रास्ता दो, रेलवे के नीचे से हमारे
ये देखो कितनी बुढ़ी है. अच्छा, किसको दिन रहा, बालकपन रहा तो किधर से जाना, ऑटो भी नहीं आता, तो हमको रास्ता नीचे से होना.
नीचे से ना.
रात बिरात डिलीवरी बाई को हुई तो एक आधी रास्ता होना हमको जाने के लिए कि भाई डिलीवरी हो रही करके.
मला सांगा, किती वर्षापासून या ठिकाणी नगरसेवक आले नाही आले?
बहुत साल हो
कमीत कमी 40 एक वर्ष झाले सर, नगरसेवक निवडून येतात, फक्त नावासाठी येतात, काही काम नाही केलं, विकास झालाच नाही या मोहल्ल्यात, कधीच झालेला नाही. तर आमच्या मूलभूत सुविधाची पाणी नाही, रस्ता नाही, नाली साफ नाही, कचरा गाडी येत नाही आणि ते समस्या सुटल्या पाहिजे.
5 साल के बाद भी एक ही बार आले.
आमच्या काही ना काही आमच्या मोहल्ल्याचा विचार झाला पाहिजे. आम्हाला जासाठी रस्ता नाही आहे, रेल्वे क्रॉस करून जा लागतं. लहान लहान लेकरं शाळेत जासाठी समजा आम्ही रेल्वे क्रॉस करतो, जीव मुठीत घेऊन रेल्वे क्रॉस करायला लागतं.
बाई पडली.
ते समस्या पहिले.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहता?
मला मी 50 वर्षाचा हा, मी 50 वर्षापासून पाहू राहिलो की नागरिक सुविधा काहीच झालेला नाही.
यही जन्म हो गया.
मेन मुद्दा आहे पाणी पुरवठा. नळचं तर कनेक्शन आहेच नाही, तर फक्त बोरिंगवर आपला मोहल्ला जपून राहिलेला, फक्त बोरिंगच्या पाण्यावर, आणि नळचं पाणी येतच नाही आमच्या मोहल्ल्यात. पाईपलाईन टाकून ठेवलेले आहेत, पण पाणी
येतच नाही आम्हाला सर, आम्हाला पाणी.
काय काय
पाईपमध्ये पाणी नाही.
काय आजी, काय नाव काय तुझं?
लक्ष्मी.
बरं, किती वर्ष झाले तू इथे राहते?
लय वर्षाच्या येत गावात राहणार आम्ही.
बरं, काय समस्या आजी इथे?
काय नाही, काही मला समजत नाही, का बोलू नाही. नळ नाही, पाणी नाही भेटत मले, डोळ्यांना दिसत नाही, काय करू सर?
बरं, काय? बरं, मला सांग, तू एकटीच राहते का?
नाही, मी आहे, एक पोरगा आहे, पागल आहे.
बरं, घरकुल मिळालं का तुला?
नाही आलं.
घरकुल नाही मिळालं?
नाही नाही.
अब अर्ज येते कोणी येते, नगरसेवक येते, येऊन त्यांनी विचारपूस येते नाही केली?
पुसले पण कोण पुसते मला लंगडी साहेब? तर मला तुम्ही दया करता कराल बाबा.
किती किती वर्षाची आजी तू आता?
आता मला समजत नाही सर.
कि पैसे नहीं मिले.
क्या बताइए, घरकुल आपको यहाँ?
आया.
हाँ, क्या समस्या क्या
हाँ, पर अधूरा उतर आ गया ना हमारा घर. हमने तो पास के दो लोगों से कर्जा करके वो गट निकाल निकाल के उसका बनाया घर, टीन डाले.
है? नगरसेवक आते यहाँ?
हाँ, आते, पर आते, बोलते और चले जाते, कुछ करते ही नहीं. हाथ जोड़ते सिर्फ तो भाई कर देंगे.
ते तिकडचे जे आम्ही राहतो की नाही.
मला सांगा, काय नेमकी या रविदास नगर मधली समस्या आहे?
आम्हाला एवढं समस्या ना, जायला रस्ता नाही आहे इकडे, नळ नाही आहे, नाले एवढे वाहतात की साऱ्या नाल्याचं परेशान आहे आम्हाला. ना घरकुल येऊ राहिलेत ना आम्हाला काहीच नाही येऊ राहिले तिकडे. लई त्रास आहे आम्हाला, जायचंही यायचंही त्रास आहे. जेव्हा लेकरं शाळेत जातात, हा संडास नाही आहे, काहीच नाही आहे इकडे.
नगरसेवकांनी 5 वर्ष काय केलं मग?
ते नगरसेवक येतात, नगरसेवक येतात फक्त आम्हाला वोटिंग द्या, आम्हाला हे करा, हो हो, आम्हाला फक्त निवडून आणा, त्याच्यानंतर आम्ही करून देतो. करायलाही नाही येत आणि पाहायला येत नाही. त्यांचं काम झालं की ते पळून जातात.
काय अपेक्षा काय आहे नवीन नगरसेवका? जर समजा आता निवडणुका तोंडावर आहे, 2 तारखेला निवडणूक संपन्न होणार आहे, नवीन उमेदवार असा या वार्ड करता कसा योग्य असावा?
ते असं आहे, आम्हाला काहीच नाही पाहिजे, फक्त एवढं पाहिजे आम्हाला रस्ते पाहिजे, जहा यासाठी नळ पाहिजे, घरकुलं पाहिजे, संडास पाहिजे आम्हाला. आणि कोणताही नगरसेवक येऊन इथं काही करून नाही राहिला. आम्हाला रस्ता होता आणि तेही बंद झालेला आहे. लेकरांना भेव आहे, आम्हाला भेव आहे, रात्रीचं बेरात्रीचं कधी बाई डिलिव्हरी वगैरे जायचं राहिलं, आम्हाला काहीच रस्ता नाही आहे तिकडे.
समस्या आजची नाही सर, वर्ष झालेले, 40-50 वर्ष झालेले, ऐकून फक्त चालल्या जातात. दर 5 वर्ष येतात आणि तेच सांगतात, तेच विचारतात, नंतर तोंडी नाही दिसत आम्हाला ते कोण आहे. आम्ही आतापर्यंत पाहिलेलं नाही कोणता आहे म्हणून तो. इथलचा आम्ही वार्ड मेंबर कधी येत नाही ते. आणि हे ऐकून ऐकून तुम्ही खरं म्हणजे जाऊ नका, काही ना काहीतरी तुम्ही करा सर. आमच्या मोहल्ल्यात खूप म्हणजे समस्या एवढ्या आहे की आम्ही सांगणारे कमी पडणार. दर घरी येऊन तुम्हाला एक एक समस्या निघणार. सगळ्यात मोठी तर आम्हाला पाण्याची समस्या आहे. खारं पाणी पितो आम्ही. आमचे जेवढा आम्ही इन्कम नाही ना सर, तेवढा आम्ही दवाखान्यात टाकतो. पोटाची असो कशाची अशी प्रॉब्लेम असतो आमच्याकडं. तिच्यानंतर रस्ता आहे, रस्त्याहून जात नाही आम्ही. माणसं नाही का सर, जनावर आहे का आम्ही? म्हणजे आम्हाला असं पिंजऱ्यासारखं ठेवून राहिले.
खूप मोठी समस्या आहे सर आमची. आमच्या घरी लेकरं बाळ आहेत, लग्न कार्य असते, पाहुणे येत नाही आमच्या घरी.
बरं, मला सांगा, तुम्ही हे बरं, मला सांगा, काय एक अपेक्षा आहे नवीन उमेदवार किंवा नवीन या ठिकाणी नगरसेवक?
जेही नवीन उमेदवार येणार आहे आमच्या इथं, त्यांनी फक्त आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या समस्याकडे लक्ष द्या आणि त्यांचं निवारण करा. फक्त ऐकून चाललं नाही जायचं, हीच विनंती आहे, बाकी काही नाही.
काही काही एरियातल्या म्हणजे तुमच्या रविदास नगरमधल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही या मतदानावर बहिष्कार टाकू.
बहिष्कार तर करणार ना सर, हा नवीन हा मुद्दा नाही आहे आणि ह्या नवीन वोटिंग पण नाही होऊन राहिले आणि आम्ही लोक नवीन नाही, दरवर्षी म्हणतो ना सर, तेच कामं तेच कामं नाही, म्हणून लोक सांगून राहिले यावर्षी कोणाला वोट द्यायचंच नाही. जो करेंगा उसको वोट दो. तुम्ही निवडून कशासाठी येते? आमच्यासाठी येता ना सर. आम्ही तुम्हाला निवडून कशासाठी? आमच्या समस्येसाठी देता. तुम्ही आमच्या समस्याकडे लक्ष देता नाही, मग आम्ही तुमच्याकडे लक्ष कशाला देऊ?
दादा, मला सांगा, <clears throat> एक समाजसेवा मध्ये तुम्ही अग्रेसर आहात, समाजसेवा तुम्ही करत आहात, ठिकठिकाणी स्वच्छता असेल, कुठे नाल्याची साफसफाई असेल, ट्री कटिंग असेल. ट्री कटिंग म्हणजे कुठेतरी अडथळा निर्माण होत असेल तर त्याच्या फांद्या छाटणं हे ते करत आहात. या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत ह्या आत्ताच त्यांनी आमच्या दरबारामध्ये मांडलेल्या आहेत, काय सांगाल?
माझं नाव कृपाकर ताराचंद बोरकर. मी प्रभाग क्रमांक 1 मध्ये रहिवासी असून एक समाजसेवकाचं काम करत आहो. या ठिकाणी मी 2 वर्षापासून काम माझं चालू आहे. या ठिकाणी काही लोकांनी माझ्याकडे तक्रार केली होती की आमच्या संत रविदास नगरमध्ये नाल्याचं काम नाही आहे, कचऱ्याची गाडी येत नाही आहे, कचरा उचलला जात नाही आहे. त्या ठिकाणी आमचं एक गेट आहे, त्या ठिकाणी बंद झालेला एक म्हणजे गेट आहे आणि ते भिंत आवरून ठेवलेली आहे. पण पर्यायी म्हणून एक रस्ता असायला पाहिजे. हे यांना म्हणजे रेल्वेला सुद्धा याची माहिती असायला पाहिजे किंवा त्या ठिकाणाचे आपले जे काही आमदार साहेब आहेत समजा, त्यांनी या गोष्टीकडे जातीनं लक्ष दिलं पाहिजे होतं की यांच्याकडे जर हा रस्ता बंद झाला तर हे जातील कुठून, म्हणून याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही आहे. परत त्या ठिकाणी घाण कचरा एवढी झालेली आहे समजा की लोकांना त्या दुर्गंधीमधून जावं लागते आणि बिमारीचा सामना करावा लागते. काही वर्षाआधी मला कळलं होतं आणि मी या ठिकाणी सातत्याने 2 वर्षापासून कचऱ्याची, नाल्याची साफसफाई, ट्री गार्ड कटिंग समजा, त्यानंतर एखाद्या जागी लाईट नसेल तर मी माझ्या स्वखर्चाने मी लाईटची या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी सातत्याने रोज या ठिकाणी 2 दिवस आडमध्ये आता कचरा गाडी येते. कचरा प्रत्येकाच्या घरापर्यंत कचरा गाडी जाते आणि कचरा उचलून आपलं या ठिकाणी स्वच्छताचं काम चालू आहे.
भारत स्वतंत्र होऊन 79 वर्ष झाले, मात्र आजही मूर्तिजापूर शहरातील वार्ड प्रभाग क्रमांक 1 मध्ये म्हणजे जर बघितलं तर रविदास मधील नागरिक आजही आहेत की काय असा प्रश्न येथील समस्या पाहिल्यानंतर राहिल्याशिवाय राहत नाहीये. मुळात रविदास नगरच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच मोठ्या प्रमाणात गटाराचं साम्राज्य, ठिकठिकाणी तुंबलेल्या नाल्या, ठिकठिकाणी जर बघितलं घाणीचे साम्राज्य, रस्ता बघितला तर खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे समजायला मार्ग नाही. या मूलभूत सुविधांपासून जर येथील रहिवासी कुठेतरी वंचित राहत असतील तर येथील नगरसेवकांनी 5 वर्षा गेल्या पंचवार्षिकमध्ये आपलं कार्य केलं तरी काय, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. येणाऱ्या निवडणुकीत यांना असा नगरसेवक हवा आहे जो यांच्या गरजा म्हणजेच यांच्या मूलभूत गरजा रस्ता, पाणी आणि स्वच्छता यावर कुठेतरी लक्ष देईल, याकडे या नागरिकांची मागणी ठाम आहे. कॅमेरामन श्याम वाळसकरसह मी प्रतीक कुरेकर, jagarjansthan, मूर्तिजापूर, अकोला.